अशीच यावी वेळ एकदा स्वप्नी देखील नसताना, अशीच यावी वेळ एकदा स्वप्नी देखील नसताना, असे घडावे अवचित काही तुझ्या समीप मी असताना, असे घडावे अवचित काही तुझ्या समीप मी असताना. अशाच एका संध्याकाळी, अशाच एका संध्याकाळी एकांताची वेळ अचानक, अशाच एका संध्याकाळी एकांताची वेळ अचानक, जवळ नसावे चित्त पाखरू केवळ तुझी नि माझी जवळीक, जवळ नसावे चित्त पाखरू केवळ तुझी नि माझी जवळीक, संकोचाचे रेशीम पडदे हा हा म्हणता विरून जावे, संकोचाचे रेशीम पडदे हा हा म्हणता विरून जावे, समय सरावा मंद गतीने अनप्रीतीचे सूर जुळावे, समय सरावा मंद गतीने अनप्रीतीचे सूर जुळावे, मी मागावे तुझियापाशी असे काहीसे निघताना, मी मागावे तुझियापाशी असे काहीसे निघताना, उगाच करावे नको नको तू हवे हवेसे असताना, उगाच करावे नको नको तू हवे हवेसे असताना. अशाच एका संध्याकाळी, अशाच एका संध्याकाळी.